नमस्कार, R P recipe and vlogs या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज बाजारातून आणलेले आहेत हे ओले काजू. आज आपल्याला काजूची मस्तपैकी अशी भाजी बनवायची, म्हणजे काजू मसाला बनवायचा. ते आपण एकदम ओले काजू आणलेले आहेत. आता ही काजूच्या वरची जी काही सालं आहेत ना, ही सर्व ही आपल्याला काढून घ्यायची आहेत, कारण असं काजूची सालं अशी हाताने तर डायरेक्ट नाही निघत. यामध्ये आपल्याला गरम पाणीच घ्यावा लागतो. गरम पाण्याने आपल्याला ही सर्व काजूची सालं काढून घ्यायची आहेत गरम पाणी टाकून. ते आपलं आता पाणीसुद्धा चांगलं तापलेलं आहे, तर आपण ह्यामध्ये गरम केलेलं पाणी टाकून घेणार आहोत. पाणी आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि सर्व जे काही गरम केलेलं पाणी आहे आपण ते आपल्याला काजूमध्ये टाकून घ्यायचं. आता आपण ह्यामध्ये दोन ते तीन मिनटं काजू असेच ठेवून घेणार आहोत, म्हणजे काजूपासून त्याच्यावरचं साल आहे ते पूर्णपणे सैल होऊन जाईल आणि आपल्याला पटापट काजूचे साल काढायला मिळतील. इथे आपले आता पाच मिनटंसुद्धा झालेले आहेत आणि पाणीसुद्धा आपलं नॉर्मली थंड झालेलं आहे. काजू कसे आपले इथे फुललेले आहेत, म्हणजे याच्यावरचं जे काही साल आहे ना हे काजूपासून सुटलेलं आहे. आता ते आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. गरम पाण्यात टाकलं ना की ते मग आरामात निघून जातं काजूचं साल आणि काढायला सुद्धा एकदम इझी आहे ती सालं गरम पाणी टाकल्याच्या नंतर. तर आता आपण एक एक करून इथे सर्व सालं अशीच काजूची काढून घेऊयात. इथे आपले आता सर्व काजू मस्तपैकी असे साफ करून झालेले आहेत. याच्यावरची सर्व सालं काढून घेतलेली आहे आणि सालं काढून काजूंच्या मधून दोन काप करून घेतलेले आहेत, कारण काजू पूर्णपणे अख्खे असतात, त्यामुळे त्यांना आपल्याला मधून चिरून घ्यावे लागणार आहेत. मस्तपैकी इथे आपले काजू साफ करून झालेले आहेत. तर आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊयात. आपण गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे आणि आपली कढईसुद्धा चांगली तापलेली आहे. त्यामध्ये आपण तेल घेणार आहोत. आपण इथे दोन चमचे होईल इतकं तेल घेतलेलं आहे. तेल आपल्याला चांगलं तापवून घ्यायचं आहे. इथे आपलं तेलसुद्धा चांगलं तापलेलं आहे. त्यामध्ये आपण हा उभाटा चिरलेला कांदा आहे, म्हणजे कांदा एकदम सुद्धा बारीक नाही, हे पहा अशा प्रकारे जाडसर कांदा ठेवलेला आहे. कांदा आपल्याला फक्त तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. हे पहा, लालसर होईपर्यंत आपल्याला खरपूस लाल रंग येईपर्यंत कांदा आपल्याला मस्तपैकी फ्राय करून घ्यायचा आहे. इथे कांदा आपला थोडासा अल्टीपल्टी करून झालेला आहे. त्यामध्ये आपण आता आलं लसूण आणि टोमॅटो सुद्धा घेणार आहोत. इथे आपण आलं आणि लसूण सुद्धा घेतलेला आहे. आलं लसूण सुद्धा आपल्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. यामध्येच कांदा आणि आलं लसूण आपण आधी फ्राय करून घेणार आहोत. कांदा आणि आलं लसूण आपलं थोडंफार फ्राय करून झालेलं आहे. त्यामध्ये आपण हा उभाटा चिरलेला जाडसर टोमॅटो आहे तो सुद्धा मिक्स करून घेणार आहोत. टोमॅटो सुद्धा आपल्याला कांद्यासोबतच चांगला फ्राय करून घ्यायचा आहे.
कांदा टोमॅटो आपला चांगला फ्राय झाला ना की त्यामध्ये आपण खोबरंसुद्धा घेणार आहोत. इथे आपण ओलं खोबरं घेतलेलं आहे किसलेलं, ते सुद्धा आपण त्यासोबतच फ्राय करून घेणार आहोत. ओलं खोबरंसुद्धा आपल्याला कांदा टोमॅटो आलं लसूण सोबतच चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. आता हे सर्व पदार्थ जे आपण भाज्या घेतलेल्या आहेत सर्व, ह्या पूर्णपणे आपल्याला खरपूस लाल रंग येईपर्यंत चांगल्या परतवून घ्यायच्या आहेत. इथे आपल्या आता भाज्यासुद्धा चांगल्यापैकी परतून झालेल्या आहेत. त्यामध्ये आपण हे पाच ते सहा काजू घेतलेले आहेत भाजलेले. आता हे काजूसुद्धा आपण ह्यामध्ये थोडेफार परतवून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला काजूसुद्धा त्या पेस्टमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. आता आपण कांदा टोमॅटो हे सर्व काढून घेऊयात आणि ह्याचं चांगलं मिक्सरमध्ये बारीक वाटण करून घेऊयात. आपण आता इथे मस्तपैकी वाटण करून घेतलेलं आहे. आता ज्या कढईमध्ये आपण वाटणाचं साहित्य परतवून घेतलं त्या कढईमध्येच आपण दोन चमचे तेल घेणार आहोत. हे पहा, इथे आपण दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल आता आपल्याला पूर्णपणे तापवून घ्यायचं आहे. इथे आपलं आता तेलसुद्धा चांगलं तापलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे हिंग. हिंगसुद्धा आपल्याला चांगलं तडतडवून घ्यायचं आहे. हे पहा, हिंगसुद्धा आपलं चांगलं तडतडलेलं आहे. त्यामध्ये आपण घेणार आहोत जिरा. इथे आपला हिंग आणि जिरा चांगला तडतडलेला आहे. त्यामध्ये आपण घेणार आहोत हे खडे मसाले. खडे मसाले तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. इथे आपण आता खडे मसाले आणि जिरा हिंग सुद्धा चांगला परतवून घेतलेला आहे. सर्व साहित्य चांगलं परतवून झालं की आपण जी टोमॅटो आणि कांदा लसूण त्यांचं चांगलं वाटण करून घेतलेलं ते ह्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. शिल्लक राहिलेल्या वाटणामध्ये सुद्धा थोडंसं आपल्याला पाणी घ्यायचं आहे, कारण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंफार वाटण शिल्लक राहिलेलं असतं. त्यामध्ये आपण पाणी घेऊन ते वाटणसुद्धा आपल्याला चांगलं परतवून घ्यायचं आहे. आता हे वाटण आपल्याला पूर्णपणे तेल सुटेपर्यंत चांगलं परतवून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं वाटण एकंदरीत पूर्णपणे मिक्स झालेलं असेल. इथे आपलं मस्तपैकी असं आता वाटणाच्या साईडून तेल सुटलेलं आहे. अशा प्रकारे तेल सुटेपर्यंत आपल्याला वाटण चांगलं परतवून घ्यायचं आहे. आता इथे आपलं वाटणसुद्धा चांगलं परतवून झालेलं आहे. यामध्ये आपण आता सर्व मसाले मिक्स करून घेऊयात. इथे आपण घेतलेला आहे धणेपूड, इथे आपण घेतलेले मिरची पावडर, हे आपण काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. इथे आपण घेतलेली हळद, हे आपण घेतलेले आपला घरगुती आगरी कोळी लाल मसाला. आपल्याला दोन ते तीन चमचे होईल इतकं मसाला घ्यायचा आहे. इथे आपण घेतलेला आहे kitchen king masala. Kitchen king masala तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त घेऊ शकता. पाव चमचा होईल इतकं आपण घेतलेला आहे आपला आगरी कोळी घरगुती गरम मसाला. इथे आपण आता आपले सर्व मसाले मिक्स करून घेतलेले आहेत. हे आता सर्व मसाले आपल्याला आपल्या ग्रेव्हीमध्ये चांगले एकजीव करून घ्यायचे आहेत. साईडून चांगलं ग्रेव्हीला तेल सुटायला हवं, म्हणून आपल्याला ग्रेव्हीसुद्धा आता चांगली परतवून घ्यायची आहे. हे पहा, इथे आपल्या आता ग्रेव्हीने मस्तपैकी तेल सोडलेलं आहे साईडून आणि सगळीकडून आपल्या आता ग्रेव्हीमधून तेल सुटलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण गरम पाणी मिक्स करून घेणार आहोत. तुम्हाला जेवढं पाणी हवं आहे ग्रेव्हीमध्ये, म्हणजे रस्सा हवा आहे तेवढं तुम्ही पाणी घ्यायचं आहे. इथे आपण नॉर्मली एक ते दोन वाटी होईल इतकं पाणी घेतलेलं आहे. म्हणजे जेव्हा आपण यामध्ये काजू टाकू त्यानंतर पाणी अजून आटलं जातं, म्हणून आपण इथे दोन वाटी गरम पाणी घेतलेलं आहे. आता हे सुद्धा आपल्याला चांगलं मस्तपैकी उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. यावर आता आपण झाकण ठेवून घेऊयात. म्हणजे झाकण ठेवल्याच्या नंतर आपल्या ग्रेव्हीला चांगली एक मस्तपैकी उकळीसुद्धा येईल आणि पटकन आपली ग्रेव्ही तयार होईल. आता आपण ग्रेव्हीवरचं झाकण काढून घेऊयात. मस्तपैकी अशी आपल्या आता ग्रेव्हीला उकळी आलेली आहे. यामध्ये आता आपण काजू मिक्स करून घेऊयात, कारण काजूसुद्धा आपल्याला चांगले ग्रेव्हीमध्ये शिजवून घ्यायचे आहेत. हे पहा, इथे आपण मस्तपैकी असे काजू घेतलेले आहेत साफ करून. आता हे काजू आपण ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेऊयात. काजूचे दोन तुकडे करून आपण हे सर्व काजू आता ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. इथे आपले आता सर्व काजू ग्रेव्हीमध्ये मिक्स करून झालेले आहेत. आपण छानपैकी आता एकदा यांना अल्टीपल्टी करून घेऊयात ग्रेव्हीमध्ये. हे पहा, इथे आपण काजूंना मस्तपैकी ग्रेव्हीमध्ये अल्टीपल्टी करून घेतलेला आहे. आता आपण ह्यावर पाच ते दहा मिनटं चांगलंच उकळी काढून घेणार. आपण आता ह्यावरचं झाकण काढून घेऊयात. पहा, मस्तपैकी अशी इथे उकळी आलेली आहे. यामध्ये आपण आता चवीपुरतं मीठ टाकून घेऊयात. इथे आपण चवीपुरतं मीठ घेणार आहोत. आपण यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. सोबतच आपण थोडी कसुरी मेथीसुद्धा घेणार आहोत.
एक ते दोन चमचे होईल इतकी आपल्याला ह्यामध्ये कसुरी मेथी घ्यायची आहे. कसुरी मेथीसुद्धा आपण आता मिठासोबतच मिक्स करून घेऊयात. इथे आपली मस्तपैकी अशी आता भाजीसुद्धा तयार झालेली आहे. ह्यामध्ये आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर मिक्स करून घेऊयात. हे पहा, इथे आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. इथे आपली मस्तपैकी अशी काजूची भाजी तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.